हॅलो, नमस्कार. स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी इडलीचं बॅटर किंवा डोस्याचं जे बॅटर असते ते कशाप्रकारे रेडी करते. प्लस याच बॅटरने आपण पाच चार ते पाच डिशेससुद्धा बनवू शकतो. तर इथे मी अडीच ग्लास रा रेशनचे तांदूळ घेतले आहेत, जे जाळे असतात ते आले, आणि पाऊण ग्लास किंवा एक ग्लास आपण उडदाची डाळ घेऊ शकतो. ते सकाळी धुतलं छानपैकी, पाच ते सहा पाण्याने धुतलं. धुवायचं का कारण त्यामध्ये खूप डस्ट असतो आणि वाईटपणा पण खूप त्यातनं निघते. तर सात तासानंतर मी ते पिसायला घेत आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच मिरच्या, लसणाच्या पाक पाकळ्या आणि जे तांदूळ आणि डाळ आपली भिजत घातली होती त्याला छानपैकी पेस्ट करून घेणार आहे. एकदम बारीक केली तरी चालेल. आणि इथे मी मेथीदाणे यूज केले नाही आहेत. तुम्हाला वाटलं असेल कोणी कोणी म्हणजे करतात मेथीदाणा यूज आणि थोडीशी चण्याची डाळ, पण मी ते यूज करत नाही. मी अशाच प्रकारे करते आणि फर्मंटेडसुद्धा होऊन जाते. म्हणजे रात्री जर मी आता मिश्रण पिसणार तर उद्या सकाळपर्यंत ते ज्वालामुखीसारखं असं बाहेर लावा ओतल्यासारखं होते. तर अशा प्रकारे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छानपैकी पिसून घेतलं आहे आणि आणि स्टीलच्या डब्यामध्ये छानपैकी त्याला पॅक करून ठेवते, जेणेकरून तो लवकर फर्मंटेड होते आणि हवा बंद असल्यामुळे लवकर त्याला गरमावट लवकर मिळते आणि तो रात्रभरामध्येच फर्मंटेड होऊन जातो छानपैकी. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच कशाप्रकारे फर्मंटेड झालं होतं. ॲक्च्युली ते एवढं फर्मंटेड झालं होतं की लावा रस जसं बाहेर निघतो त्यानुसार ते पूर्ण खाली निघून गेलं होतं. मी जेव्हा चार वाजता उठून बघते तर पूर्ण ते पसरून गेलं होतं सगळं. तेव्हाच मग स्वच्छ करून ठेवावं लागलं मला. आणि इथे आता सकाळ झाली आहे, म्हणजे नेक्स्ट डे. तर आता इथे मी सांबार, आलूचं भरीत आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा करायला घेतली आहे. तर आज साहेबांनी मला खूप मदत केली, कारण वर्कलोड एवढा आहे, थकून जाते, म्हणून त्यांनी पण म्हटलं चल मी तुझी आज मदत करतो. तर त्यांनी मदत केली छानपैकी आणि तेव्हा कुठे माझं नाश्ता टाईमवर झालेला आहे. आणि ते मी एक साईडला आलूचा भरीत करायला घेतला आणि एक साईडला सांबार रेडी केलं. तर सांबारमध्ये मी जास्त काही ॲड नाही करत, जसं आपण नॉर्मल जे वरणला फोडणी देतो बस तशानुसार फक्त त्याच्यामध्ये सांबार मसाला ॲड करते. कारण ड्रमस्टिक जे असतात, म्हणजे ड्रमस्टिक काय म्हणजे मुंगण्याच्या शेंगा, त्या इथे काही मला मिळाल्या नाही. आणि कोहळं, कोणी कोहळं टाकतात तर कोहळासुद्धा, आणि ते ठीक आहे एखाद्या वेळेस, पण आपण जर रेग्युलर करतो तर मी याच प्रकारे करते आणि साधंच वरण करते. छान टोमॅटो वगैरे मस्त त्याच्यामध्ये तडका वगैरे लावते, कढीपत्ता.
कांदे, आलं लसूण पेस्ट, जसं आपण नॉर्मली फोडणी मारतो बस तसं. आणि वरणमध्ये तुरीची डाळ आणि मुंगाची डाळ ही शिजवून घेतली आहे, तडक्यामध्ये टाकायची. आणि त्याला उकळी आल्यावर छानपैकी सांबार मसाला ॲड करायचं. टोटली जे हॉटेलमध्ये जसं सांबार मिळतो सेम तशीच टेस्ट ही छानपैकी लागते. आणि इथे आता माझा सांबार वगैरे सगळं काही रेडी करून झालं आहे. शेंगदाण्याची चटणीसुद्धा रेडी करून झाली होती. त्यानंतर मी डोसा बनवायला घेतलेला आहे. आणि ते सगळं फोडणीचं बनवून झाल्यानंतर लगेच ओटासुद्धा म्हणजे जी काही शेगडी आहे ती पुसून घेते कापडाने. काय होते की आपण फोडणी वगैरे देतो, छानपैकी तडका वगैरे लावतो, तर तेलाचे तेल वगैरे थोडा साईडनी वगैरे तडक्याचं सांडसून होते, तर मग ते व्हिडिओमध्ये पण छान दिसत नाही. म्हणून तुरंतमध्येच एक कापड घेऊन त्याला छानपैकी शेगडी पुसून घेतली आहे. आणि आता इथे मी डोसा बनवायला घेते. तर बघा बॅटर किती छानपैकी स्पॉन्जीनेस किंवा त्याला स्पॉन्जी नाही म्हणते, म्हणजे छान फुगलेला आहे, फर्मंटेड झालेला आहे. आणि हे खूप जास्त घट्ट होतं म्हणून थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकलं. एका वेगळ्या भांड्यामध्ये मिश्रण घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं वाटलं तर नमकसुद्धा आपण ॲड करू शकतो. आणि अशा प्रकारे मी इथे तव्यावर डोसा टाकला. आणि ही प्रोसेस जेव्हा माझं कॉम्प्युटरचा पेपर होता त्यावेळेस मी एका स्टॉलवर बघितले आहे की ते दादा अशा प्रकारे छान मस्त डोसा बनवत होते. तर मग घरी मी तीन चार वेळ ट्राय करून बघितलं, खूप अगोदरची गोष्ट आहे ही. आणि छानपैकी मला तेव्हापासून डोसे बनवायला आले. तर अशा प्रकारेच मी वाटीच्या साहाय्यानेच डोसा बनवते, परफेक्ट बनतो आणि छान क्रिस्पीसुद्धा लागतो आणि पातळसुद्धा छान बनतो. फक्त आता डोस्यासाठी मला तवा घ्यायचा आहे, जो थोडासा लोखंडी असणार आणि मोठा असणार डोस्याचा तवा. तर डोसे मी जो आपला पोळीचा तवा आहे मी त्याच्यातच बनवते. आणि ते डोसा रेडी झाला आहे. मसाला छानपैकी त्याला भर लावून घेतला आहे. मी एका साईडला मसाला लावत नाही, नेहमी त्याला पसरवते, कारण श्रीच्या पप्पाला अशाच प्रकारचा डोसा आवडतो. आणि छान असा क्रिस्पी डोसा करून घेतलेला आहे कम कमी फ्लेमवर. तर डोसा पण रेडी झाला, सगळं काही रेडी झाला. तिथे प्लेटिंग करत आहे आणि छानपैकी आपली अशी ही डोस्याची प्लेट, मसाला डोस्याची प्लेट रेडी झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता अशा पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.